गौरव माय मराठीचा कार्यक्रमातून महाराष्ट्रीय कला, गीत व नृत्य संस्कृतीचे दर्शन. दास्ताए हिंदुस्तानमधून सारेगम लिटल चॅम्प फेम देवांश भाटेने कोल्हापूरकरांची मने जिंकले. उद्या जागर लोककलेचा व शाहीर विजय जगताप यांचा कार्यक्रम. महासंस्कृती महोत्सव दोन हजार चोवीस कोल्हापूर. सांस्कृतिक कार्य विभाग आणि कोल्हापूर जिल्हा प्रशासन यांच्या समन्वयातून महासंस्कृती महोत्सव दोन हजार चोवीस कोल्हापुरात एकतीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी या कालावधीत ऐतिहासिक शाहू मिल येथे आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून कोल्हापुरातील जनतेला कोल्हापूरचे ऐतिहासिक वैभव, कोल्हापुरातील लोककला, लोकसंस्कृती, कोल्हापुरात चालत असलेली मर्दानी खेळाची परंपरा, शिवकालीन शस्त्र, त्याचसोबत खाद्यसंस्कृतीचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे येथे आयोजित करण्यात आलेले सांस्कृतिक कार्यक्रम. गुरुवारी गौरव माय मराठी या कार्यक्रमातून महाराष्ट्रीय गीत व नृत्य संस्कृतीचे दर्शन झाले. शिवरायांवरील शिवरायांवरील गाणी, पोवाडा, मराठी लावणी, देऊळवाला अभंग, कोकणी गीतासह अनेक कार्यक्रमातून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. दास्ताए हिंदुस्तानमधून सारेगम लिटल चॅम्प फेम देवांश भाटेने कोल्हापूरकरांची मने जिंकले. सुरेश वाडकरांचा भूतनाथ, कोल्हापूरचा चुळबुळ भाटे म्हणून ओळख असलेल्या देवांशने आपल्या आवाजातून विविध हिंदी मराठी गाणी गायली. यात नन्हा मुन्ना राही हूँ, जयोस्तुते, सैराट झालं जी, राम का गुणगान आणि जेव्हा तुझ्या बटांना ही गाणी गायली. याचबरोबर या ठिकाणी सुरू असलेल्या प्रदर्शनीय कलादालनाला आज कोल्हापूरकरांनी दाद दिली. खाद्य संस्कृती पाहण्यासाठी व तिचा आस्वाद घेण्यासाठी सहकुटुंब कोल्हापूरकर आले. यात कोल्हापुरी व्हेज आणि नॉन व्हेज पदार्थ यांचे स्टॉल तसेच इतर खाद्यपदार्थ यांची रेलचेल या ठिकाणी उपलब्ध आहे. कलादालनात ऐतिहासिक वारसा दर्शवणाऱ्या शस्त्र व आज्ञापत्र पाहण्यासही कोल्हापूरकर व्यस्त दिसले. उद्या जागर लोककलेचा व शाहीर विजय जगताप यांचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. पुढील तीन दिवस हा महोत्सव सुरू असून नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडून करण्यात आले आहे. कार्यक्रमावेळी जिल्हा पुनर्वसन अधिकारी वर्षा सिंघण पाटील, उपविभागीय अधिकारी हरीश धार्मिक, प्रमोद पाटील, उदय पाटील यांनी उपस्थित कलाकारांचे स्वागत आणि सन्मान केला. तांबडा पांढरा रस्सा आणि झुणका भाकर थालीपीठ. महोत्सवात कोल्हापुरी फूड स्टॉल लागले असून यात जिल्ह्यातील विविध भागातून आलेल्या बचत गटांनी स्थानिक खाद्यपदार्थ विक्रीस ठेवले आहेत. यात तांबडा तांबडा पांढरा रस्सा आणि झुणका भाकर थालीपीठ यासह कांदा भजी, बिर्याणी, पुरणपोळी, सेंद्रिय गुळाचा चहा अशा पदार्थांचा समावेश आहे. याचबरोबर पाणीपुरी, बटाटा स्प्रिंग रोल, वडापाव, चिकन खिमा, रक्ती मुंडी, छोले भटुरे असे विविध खाद्यपदार्थ उपलब्ध आहेत. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.